जाने का एमटी में जाके क्या बोलने का, मेरे को गाड़ी जो बोलने का, मैं काम से जाके फोन करने लगा था, तुमको छोटी गाड़ी आती है, अगर ड्राइवर नहीं मिला तो छोटी जो गाड़ी है ना, पिकअप, हाँ पिकअप नहीं, अशोक लेलैंड, हाँ, तो उसको बोल के आना कि मैं लेके जाऊँ कि मैं लेके जाऊँ। उसने अगर हाँ बोला, जो तुमको बात कर रहा है वहाँ पर एमटी में, तो उसका चेहरा बराबर देख लेना. नहीं तो कभी कभी क्या बोलते हैं, हाँ मेरे को नहीं मालूम मैं लेके जाऊँ, ऐसा नहीं होना चाहिए. बाकी मैं रोड मार दूंगा, बना वाला है यहाँ से हम।
चौक कौन सा? मामा चौक, Z P school, Mama Chowk के चार, हड्डी टोली, वाजपेयी चौक, आदर्श सिंधी स्कूल, रोड दिखा रहा है पूरे वो चौक तो चौक ही है ना पूरे। आदर्श सिंधी स्कूल है, स्कूल के pass nine to three number की गाड़ी
आओ।
करते ना।
अरे नहीं, फिर वो तुम लोग इनके साथ चले जाते हैं अपने ड्राइवर लोग के।
चलो रव्या।
ये कहाँ का है?
हम्म, शंकरनगर शंकर.
नहीं, शंकर चौक, ये बहुत जोरदार हो गया नहीं?
देखो ना परेशान कर एक नंबर वो तो
नहीं, लेकिन बहुत सही होगा, क्राइम के लिए होता है ना।
संपूर्ण गोंदिया
आणे मोबाईल आणे मोबाईल.
इंस्टॉल करेंगे, जिससे पुलिस विभाग की तीसरी नजर हमेशा क्रिमिनल्स के ऊपर बनी रहेगी. साथियों, मैं गौरव कुमार, गोंदिया, Maharashtra.
बघा, गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या प्रयत्नातून या शहरासाठी वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर कॅमेऱ्याद्वारे फाईन करण्याची यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे आणि त्याचं एक प्रात्यक्षिक म्हणून आपण आंबेडकर चौकात पुलावरती जे विरुद्ध दिशेने जातात त्यासाठी कॅमेरा बसवून आज त्याला ॲटोमॅटिक फाईन झालेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या हस्ते त्याचं उद- लोकार्पण झालेलं आहे. असेच कॅमेरे आम्ही संपूर्ण शहराभर बसवणार आहे आणि वाहतुकीवर त्या नियंत्रण ठेवण्याचे काम आपण करणार आहे आणि गोंदिया जिल्ह्याला अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज गोंदिया जिल्हा वाहतूक पोलीस शाखा येथे C C T V command and control सेंटरचं उद्घाटन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये शहरामधील जे सी सी टी व्ही लागलेले आहेत त्यांचं एकाच ठिकाणी मॉनिटरिंग करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रथमतः आपण A N P R A N P R cameras install केले आहेत, ज्याच्याद्वारे ट्रॅफिक रेग्युलेशन हे ऑनलाईन करता येईल आणि जे ट्रॅफिकचे ब्रीच करणारे व्हायलेटर्स आहेत त्यांच्यावरती आपल्याला ऑटोमॅटिक फाईन करता येईल. आता एक कॅमेरा आपण इन्स्टॉल केलेला आहे. याच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अजून A N P R cameras, P T Z camera आपण इन्स्टॉल करणार आहोत आणि सिटीमधील लॉ अँड ऑर्डर, क्राईम आणि ट्रॅफिक हे जास्तीत जास्त आपल्याला C C T V camera based regulate करता येईल याचे प्रयत्न करणार आहोत.
शहरात शहरात किती तब्बल किती कॅमेरे बसवण्यात आले?
सध्या A N P R camera जो ट्रॅफिक फाईनसाठी लावला आहे तो आपण सध्या एकच लावला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये अजून त्याची संख्या आपण सोळा करणार आहोत. आणि इतर जे कॅमेरे आहेत ते कार्यरत जवळपास सदोतीस कॅमेरे कार्यरत आहेत, ते सगळे आपल्या कमांड अँड कंट्रोल सेंटरवर उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये
सर, सध्याच्या घडीला पाहिले की गोंदियातील जो ब्रिज आहे, लोक रॉंग साईड जातात, त्या ठिकाणी कॅमेरा लावण्यात आले आणि चालन होणार आहे.
बरोबर आहे. सध्या आपण पहिला कॅमेरा आंबेडकर चौकातील ब्रिजजवळ लावला आहे. त्यामध्ये रॉंग साईडने ब्रिजवर वाहन चालवणाऱ्यांची संख्या मोठी आणि ते अपघातसुद्धा होत असतात, त्यामुळे पहिला कॅमेरा आपण तिथे लावला आहे. आणि जे रॉंग साईड तिथे ड्राईव्ह करणार आहे त्यांना या मॉनिटरिंगमुळे आळा बसेल अशी तिथे शक्यता आहे. त्याच्यामध्ये आज गोंदिया जिल्हा वाहतूक पोलीस शाखा येथे C C T V command and control सेंटरचं उद्घाटन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये शहरामधील जे सी सी टी व्ही लागलेले आहेत त्यांचं एकाच ठिकाणी मॉनिटरिंग करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रथमतः आपण A N P R A N P R cameras install केले, ज्याच्याद्वारे ट्रॅफिक रेग्युलेशन हे ऑनलाईन करता येईल आणि जे ट्रॅफिकचे ब्रीच करणारे व्हायलेटर्स आहेत त्यांच्यावरती आपल्याला ऑटोमॅटिक फाईन करता येईल. आता एक कॅमेरा आपण इन्स्टॉल केलेला आहे. याच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अजून A N P R cameras, P T D R camera आपण इन्स्टॉल करणार आहोत आणि सिटीमधील लॉ अँड ऑर्डर, क्राईम आणि ट्रॅफिक हे जास्तीत जास्त आपल्याला C C T V camera based regulate करता येईल याचे प्रयत्न करणार आहोत.
Sir
त्या A N P R camera जो ट्रॅफिक फाईनसाठी लावला आहे तो आपण सध्या एकच लावला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये अजून त्याची संख्या आपण सोळा करणार आहोत. आणि इतर जे कॅमेरे आहेत ते कार्यरत जवळपास सदोतीस कॅमेरे कार्यरत आहेत, ते सगळे आपल्या कमांड अँड कंट्रोल सेंटरवर उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये पण पहिला कॅमेरा आंबेडकर चौकातील ब्रिजजवळ लावला आहे. त्यामध्ये रॉंग साईडने ब्रिजवर वाहन चालवणाऱ्यांची संख्या मोठी आणि ते अपघातसुद्धा होत असतात, त्यामुळे पहिला कॅमेरा आपण तिथे लावला आहे आणि जे रॉंग साईड तिथे ड्राईव्ह करणार आहे त्यांना या मॉनिटरिंगमुळे आळा बसेल अशी तिथे शक्यता आहे. त्याच्यामध्ये.
thank you sir.